छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिळा नव्हे तर हा शिवजन्मांपासून स्वराज्याची शपथ त्या प्रत्येक मावळ्यांसाठी जे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून छत्रपती शिवाजी मराठी राज्यावरती मुघलांची सत्ता होती आणि अंधार होता आणि एक कुठे आशेचा किरण नव्हता, तेव्हा राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेबांनी या हिंदवी स्वराज्याला एक असं बाळ दिलं ज्या बाळानी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो पराक्रम केला, जो माझ्या तुमच्या सगळ्यांच्या आठवणीत आजही आहे, उद्याही राहील. कारण पाठीवरती नाव कोरलंय छत्रपती संभाजी राजे, छाताडावरती नाव कोरलंय छत्रपती शिवाजी महाराज. आणि जीवालाचा केला भंडारा, उधळला तरी बी येळकोट आणि नाही उधळला तरी बी येळकोट. एकदा जरा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया आणि आनंद घेऊयात आपल्या परंपरेचा, आपल्या उत्सवाचा. माझ्या तुमच्या काळजात ज्या राजांचं आदराचं सन्मानाचं स्थान आहे असे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील हे प्रत्येक प्रसंग. म्युझिकवाले दादा लाईट बंद करा. थ्री, कृपया सगळ्यांना विनंती असेल फोटोसाठी व्हिडिओसाठी आपण समोर येऊ नका, व्हिडिओ आपल्याला नंतर भेटेल. तर त्या तमाम मावळ्यांना आपल्या सर्वांना मानाचा मुजरा आहे, अभिवादन आहे. आणि पाहूयात ही पहाट स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेची. म्युझिक.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी, दुष्टांच्या संहारासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगानुयुगे जन्म घेईन. अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली, एक दोन वर्ष नव्हे तर तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधारात होता. आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला. शालिवन शके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या तरे झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. काळा तुझिया साथी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बालवयापासूनच शिवबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली, ज्यामधून धर्म अधर्म, सत्य असत्य, न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला. तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमली, जसे की दादोजी कोंडदेव, बाळकृष्ण पंत, रघुनाथ पंत, शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले. एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही, त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमवेत शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
आम्ही मराठे
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे
हे राज्य व्हावे
ही तर श्रींची इच्छा.
ही तर श्रींची इच्छा. रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे मुरुंब देवाचा डोंगर, कुवारी गड, सुभान मंगल, कोंढाणा, शिरवळचा किल्ला, पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला. पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली. परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट. ते संकट म्हणजे अफजल खान.
आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. रायगडाची जगदंबा ही आज तुला आळवी, लेक सुनांची अखेरची तू आस आज माऊली. समजांना मुक्त कराया निर्दाळून खळदे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे. ये आम्हा हे आई आता तुझाच भरवसा, मराठ देशी धर्म बुडवती राक्षस भर दिवसा. आम्हा आहे आई आता तुझाच भरवसा, मराठ देशी धर्म बुडवती राक्षस भर दिवसा. त्या बुडवाया अन तुडवाया साठ हाती बळदे, त्या बुडवाया तुडवाया साठ हाती बळदे. ग अंबाबाई.
साडेतीनशे वर्षाच्या काळरात्रीनंतर अरुणोदय झाला. भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला.
राज्याभिषेक दिन आला त्या अजिंक्य रायगडाला. भगवा गगनी फडफडला ना पार उरे हर्षाला. स्मरून या तुळजाईला राज्याभिषेक सुरू झाला. मंगल मंत्रोच्चार घुमले त्या स्वरात नभ दुमदुमले. माळून फुलांच्या माळा लावून टिळा भाळाला, लेऊन धवलती वस्त्रे अभिषेका शिवबा बसले. तो मंच सुवर्णी मढला अभिषेकासाठी सजला. सोहळा असा तो सजला जणू दीपोत्सव जणू दसरा. पावन सरितांचे पाणी अभिषेकाला आणोनी, जलकुंभे दिधली मगती त्या अष्टप्रधाना हाती. अभिषेक जलांनी केला जल्लोष नभाला गेला. सोळा सुवासिनी आल्या पंचारती ओवाळाय. मग लाल वस्त्र परिधानून जड जवाहीर तनी माळून, घातला मुकुट राजाचा अन पांग फिटे डोळ्यांचा. तलवार ढाल बाणाची केली पूजा मानाची. सोहळा असा तो सजला जणू दीपोत्सव जणू दसरा. बत्तीस मणाचे सोने सिंहासन मढले त्याने. महाराज सिंहासनी बसले रयतेचे डोळे भरले. उधळली सोहळ्यामध्ये सोन्या चांदीची पुष्पे. महाराज छत्रपती झाले, महाराज छत्रपती झाले. स्वर अभिमानाने घुमले. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा गन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
सैल पर अर्कतम फैल पर सिंह की रैल पर लंबोदर देखिए,
लंबोदर देखिए।
राम दस कंध पर भीम जरासंध पर भूषण जो सिंधु पर गुंबज भी से किए,
गुंबद भी से किए।
जो आनंद पर गरुड़ जो भुजंग पर कौरव के अंग पर मार्ग जो फेंकिए,
देखिए।
बाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर मेघ तनुरंग पर शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए।
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही रजी जी.
बादशाही पडे पायाशी जी जी, छतडावर नाचे शिवशाही जी जी.
आज मातिया सूर्य लाभला शिवसुंदर केशरी, आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगायुगाची पुण्याई, युगायुगाची पुण्याई, ये उतरून भूमीवरी.
आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी, आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी. छाती केसरीची, छाती केसरीची दृष्टी गरुडाची, हरणाची ऐसा राजा, देहराची याचा प्राणयोगी याचा, मूळ कैलासाचे ऐसा राजा.
मातीसाठी प्राण सांडतो, युद्ध मांडतो ऐसा राजा, जीव वाहतो जीव लावतो जीव रक्षितो ऐसा राजा, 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 ऐसा राजा. प्रजा तोषवी राज्य वाढवी तख्त भूषवी ऐसा राजा, राजयोगी जो धर्मयोगी जो कर्मयोगी जो ऐसा राजा, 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 ऐसा राजा.
आज मातीला सूर्य लाभला, शिवसुंदर केशरी, आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी. गौरप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि मला असं वाटतं ह्या शेवटच्या हात उंचावून आपल्याकडनं हा प्रतिसाद असला पाहिजे की जरा जोर आहे या सगळ्या चिमुकल्यांचं. आपल्या सगळ्यांना इतिहासाला एक उजळणी देऊन हा सोहळा, वय बघा किती किती छोटं आहे त्यांचं, आणि एवढ्या कमी वयात त्यांनी आपल्याला प्रत्येक गोष्टीचं आपल्याला त्यांनी जे दर्शन घडवलं खरं तर ते लाजवाब आहे, जानदार, शानदार आणि जबरदस्त आहे. सन्मान्य सर, या सरांसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खऱ्या अर्थानं म्हणजे आठवी नववी दहावीच्या मुलांकडनं ही नाटिका करून घ्यायचे थीम असतात, पण तुम्ही एवढ्या छोट्या छोट्या मुलांकडनं इतक्या हुबेहूबपणे करून घेतलं सर, एकदम लाजवाब आहे. आणि खऱ्या अर्थानं गुरुबिना ज्ञान नाही, आपल्याही मुलांप्रमाणे प्रत्येक एक एक पाऊल त्यांना घडवण्याचं तुम्ही कार्य केलं. आणि खऱ्या अर्थानं ओंकार किड्सचा हा जो वार्षिक स्नेह संमेलनाचा महोत्सव आहे आपल्या सगळ्यांना आठवणीत राहणार आहे. स्पर्श जी संकल्पना आहे, आमच्या अपेक्षा तुमच्याकडनं नक्कीच वाढल्या आहेत आणि त्या म्हणजे की याही पुढच्या वर्षी आम्हाला अजून काहीतरी वेगळं भन्नाट बघायला भेटेल. मनपूर्वक आभार. आणि एक विनंती आणि सूचना आहे, सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे तीनही दिवस, सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे तीन दिवस शाळेच्या वतीनं या आमच्या सगळ्या बालमित्रांना सुट्टी असेल. आणि अच्छा, ताण नाही आता तीन दिवस टिफिन करण्याचा, हा, पण परत एकदा सांगायचं की किती गोड गोड मुलं आहेत, तर हे जे शाळा त्यांना संस्कार देते तर तेच आपणही देण्याचा प्रयत्न करूयात. शक्य तितकं मोबाईल त्यांच्यापासून जरा आपण लांब ठेवण्याचा प्रयत्न करूया, नाहीतर आपल्याला रील बघण्याच्या नादात त्याच्या हातात एक मोबाईल देऊन पालकाची जबाबदारी संपवू नका अशी अपेक्षा आहे. पुनश्च एकदा मनपूर्वक धन्यवाद. आणि मी या ठिकाणी सरांना विनंती करतोय की आपण पालकांसोबत संवाद साधावा.